नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण आळूची पानं बनवणार आहोत. खूप छान अशी आळूची पानं तयार होतात. तर ही पा आळूची पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडासा लसूण, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा टाकल्याने आपल्या पानाची चव आणखीनच वाढते, खूप छान असे ओव्यामुळे पानं लागतात. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही ते लाल मिर्च पावडरसुद्धा वापरू शकता, पण हातावर चोळून तुम्ही जर यामध्ये ओवा घातला तर खूप छान अशी ओव्याने पानाला चव येते. तर इथे मी बारीक करून घेतलेला आहे, प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. इथे बाउलमध्ये आपल्याला चार ते पाच चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. तुम्ही वाटीने घेतलं तर एक वाटी हे बेसन पीठ घेऊ शकता. त्यामध्ये आपण मिरची बारीक करून घेतली ती टाकायची आहे, पाव चमचा हळद टाकायची, अर्ध लिंबू आपल्याला इथे पिळून टाकायचं आहे. लिंबू नसेल तर इथे तुम्ही एक चमचा दही टाकलं तरीही चालेल. तर मिक्सरचं भांडं मी थोडंसं हिसळून यामध्ये टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, जशी तुम्ही गोल भजी बनवता त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण ठेवायचं नाही. आता हे पीठ आपण पाच मिनिटासाठी भिजून देऊ. आता इथे पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पीठ छान असं आपलं भिजलेलं आहे आणि पानंसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ही छोटी छोटी पानं आहेत, त्यामुळे याचे जे काही शिरा वगैरे असतील ते आपल्याला इथे काढायची गरज नाही. तर पान उलटं करून ठेवायचं आणि पातळ असं आपल्याला याला पीठ लावून घ्यायचं आहे. जास्त जाडसर पीठ लावायचं नाही, पातळच लावायचं आहे. तर सगळीकडून इथे तुम्ही पाहू शकता पीठ लावून झालेलं आहे आणि पान अशा प्रकारे दुमडून आपल्याला चपटा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर इथे एका एका पानालाच आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, कारण ही पानं मी तव्यावर भाजून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तव्यावर भाजून अशा प्रकारे तुम्ही पानं कधी खाल्ली आहेत का किंवा केली आहेत का ते सुद्धा कमेंटद्वारे कळवा. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी सगळे पानांना पीठ लावून घेतलेलं आहे. इथे आपली सगळी पानं तयार झालेली आहेत. आता हे पानं आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. तर गॅसवरती मी तवा तापवण्यासाठी ठेवला होता, त्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे.
तेल आपल्याला तव्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक एक करून पानं अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहेत. जेवढी पानं तव्यावर बसतील तेवढी पानं आपल्याला तव्यावर ठेवायची आहेत. पानं ठेवून झाली की कडेने आपल्याला तेल सोडायचं आहे. तेल सोडल्यानंतर थोडासा पाण्याचा हपका मारू आणि दोन मिनिटासाठी त्यावर ताट ठेवून वाफवून घेऊ. तर इथे दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली पानं वाफवलेली आहेत आणि एक बाजू छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण पानं पलटून घेऊ आणि दुसरी बाजूसुद्धा छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ. दुसरी बाजू पलटून घेतल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला यावर थोडंसं तेल साईडनी सोडायचं आहे. कडेने तेल सोडून घेतले की पानं उलटून पलटून आपल्याला छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. पानं वरून छान असे कुरकुरीत तयार होतात. इथे तुम्ही पाहू शकता छान असे पानं आपले भाजलेले आहेत आणि जे पानं भाजलेले नाही ते आपल्याला तव्याच्या मध्यमभागी ठेवून छान कुरकुरीत होईपर्यंत पानं भाजून घ्यायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली पानं तयार झालेली आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशा प्रकारे पानं तुम्ही नक्की बनवून पहा, खूप छान अशी लागतात. तर आपले पानं तयार झालेले आहेत. आता याच पानापासून थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं होतं तर त्या पिठाची सुद्धा मी ते बेसनची पोळी बनवणार आहे. तर तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यावर आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचं आहे. पिठामध्ये मी थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेतलेलं आहे. तर पातळ करून घेतलेलं हे पीठ आपल्याला तव्यावर टाकून बेसनची पोळी बनवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बेसनची पोळी टाकून झाल्याच्यानंतर कडेने आपल्याला त्यावर थोडंसं तेल सोडायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. इथे दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवू. तुमच्याकडे जर आळूच्या पानाचे देठं असतील तर त्या देठाचे थोडेसे साल काढून ते देठं तुम्ही तेलामध्ये परतूनसुद्धा ह्या बेसनच्या पोळीमध्ये टाकू शकता. खूप छान अशी ते देठंसुद्धा लागतात. तर मी पोळी उलटून घेतलेली आहे. अशीच उलटून पालटून आपल्याला पोळी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. चला तर पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.